अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी देवानंद बागडे याला इचलकरंजीतील न्यायालयानं 5 वर्ष सक्त मजुरी आणि 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. 17 नोव्हेंबर 2017ला घडलेल्या या घटनेची गावभाग पोलीस ठाण्यात नोंद झाली होती. इचलकरंजीतील देवानंद बागडे हा अल्पवयीन मुलीला घरी बोलावून तिच्याशी अश्लील चाळे करायचा आणि तिचा पाठलाग करत होता. त्यानं त्या मुलीला घड्याळ आणि मोबाईलही भेट दिला होता. मुलीच्या आईनं हातातील घड्याळ पाहून विचारणा केली असता देवानंदनं 17 नोव्हेंबर 2017ला मुलीचा विनयभंग केल्याच्या घटनेचा उलगडा झाला. या प्रकरणी 28 नोव्हेंबर 2017ला पीडित मुलीच्या आईनं दिलेल्या फिर्यादीनुसार देवानंद बागडे याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. पोलीस उपनिरीक्षक RG Gomare यांनी या गुन्ह्याचा तपास करून दोषारोपपत्र दाखल केलं. पीडित मुलीची साक्ष आणि सरकारी वकिलांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायाधीश मंदार नेरेकर यांनी विविध कलमान्वये देवानंद बागडे याला 5 वर्ष सश्रम कारावास आणि 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावल्याचं सरकारी वकील NH Mohite Patil यांनी सांगितलं.